ISO द्वारा प्रमाणित Maharashtra Police News 24.live. Pen येथे नुकतेच शांतीलाल संघवी I institute Mumbai आणि बाफना फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित करण्यात आलेल्या मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया व नेत्र तपासणी शिबिराला उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला.
नमस्कार, आप देख रहे हैं महाराष्ट्र का नंबर 1 न्यूज चैनल पवन हनुमंते के साथ Maharashtra Police News 24.
या शिबिरात एकूण 183 रुग्णांची नेत्र तपासणी करण्यात आली. त्यापैकी 57 रुग्णांमध्ये मोतीबिंदूचे निदान झाले असून 25 रुग्णांना मोतीबिंदू ऑपरेशनसाठी शांतीलाल संघवी I institute, Wadala, Mumbai येथे रवाना करण्यात आले. या रुग्णांसाठी मोफत प्रवास, निवास आणि जेवणाची व्यवस्था करण्यात आली आहे. शिबिराचे आयोजन पेण येथील जैन समाज हॉलमध्ये करण्यात आले होते. शिबिरामध्ये कॉम्प्युटराइज्ड दृष्टी चाचणी, नेत्रदाब तपासणी, शुगर बीपी चाचणी, मोतीबिंदू चाचणी, डायबिटीज रेटिनोपॅथी तपासणी आणि चष्म्याचा नंबर तपासणी अशा विविध सेवा दिल्या गेल्या. या उपक्रमाबाबत बोलताना बाफना फाउंडेशनचे विशाल बाफना म्हणाले, शांतीलाल संघवी I institute Mumbai व बाफना फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने या शिबिराचे आयोजन करताना विशेष आनंद होत आहे. पेण तालुक्यातील गरजवंत रुग्णांना मोठा आधार मिळाला. यापुढेही सामाजिक कार्यात बाफना फाउंडेशनचा हात नेहमीच पुढे राहील. या यशस्वी उपक्रमात जितेंद्र जाधव, निकिता पाटील, अमेय म्हात्रे यांच्यासह शांतीलाल संघवी आय इन्स्टिट्यूटच्या संपूर्ण टीमने रुग्ण तपासणीसाठी अथक परिश्रम घेतले. या उपक्रमाचे उत्कृष्ट नियोजन लीना बापना, नितीन पाटील, दीपक शहा, अशोक जैन, रणजित बापना आणि पत्रकार विजय मोकल यांनी केले. यापुढेही पेण तालुक्यात विविध ठिकाणी अशा प्रकारची मोफत नेत्र तपासणी व मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिरे आयोजित करण्यात येणार आहेत. या शिबिरांचा लाभ घेण्याचे आवाहन जितेंद्र जाधव यांनी केले आहे.
आता जी ही आपण डोळ्यामध्ये इंजेक्शन घालून जी प्रोसेस आहे, ती नेमकी काय आहे?
तर आपल्या जे म्हणजे एक पाणी जायची नळी असते, तर त्या नळीतून पाणी व्यवस्थित जातं की नाही जातं ते चेक करण्यासाठी हे आपण एक टेस्ट करतो. तर इथं एक ऑलरेडी छोटासा छिद्र असतो, त्यातून आम्ही हे पाणी सोडतो. तर ते पाणी पेशंटच्या घशात झालं, जर का घशात नाही म्हणजे घशात गेलं तर ती नॉर्मल आहे. जर का काही घशात नाही गेलं आणि जर का पाणी वरूनच आलं ना, मग त्याच्यात मध्ये कुठेतरी काही ब्लॉकेज वगैरे आहे ते आपल्याला समजतं ह्याच्यावरनं.
मग हे ह्या पद्धतीने ही आपली प्रोसेस असते, अशा पद्धतीने प्रोसेस
हो, असते.
सांगा ते मी.
मॅडम सगळी माहिती देतात. शांतीलाल संघवी I institute वडाळ्याला आपण घेऊन जातो त्यांना ऑपरेशनला. ऑपरेशन ही सगळी फ्रीमध्ये होतात त्यांच्या मोतीबिंदूची. आज त्यांना आपण नेणार 1:30 वाजता. उद्या ऑपरेशन होतील आणि परवा परत इथे आपण सोडणार त्यांना. मग त्याच्यासाठी त्यांनी काय काय सोबत घेतलं पाहिजे, त्यांच्या गोळ्या औषधं काही चालू असतील तर त्या घेऊन आलं पाहिजे. सगळी त्यांना प्रायमरी लेवलची माहिती मॅडम समजून सांगतात. Thank you.
विशाल शेठ, बाफना फाउंडेशनच्या माध्यमातून आपण एक शिबिराचं आयोजन केलेलं आहे. लोकांना डोळ्यांची तपासणी करून त्यांचं ऑपरेशन फ्रीमध्ये केलं जातं आहे. आपण त्याचं आयोजन केलं, काय सांगाल?
असे बाफना फाउंडेशन ही माझी आजोबांपासून आम्हाला करण्याची इच्छा होती. आजोबांच्या नावाने आपण फाउंडेशन चालू केली. बरेच पहिले पण आपण कार्यक्रम राबवलेत, ते लोकांपर्यंत पोहोचलेले आहेत. लोकांना आपल्यावर एक विश्वास आहे, म्हणून हा कार्यक्रम आपण जेव्हा ठेवला तेव्हा त्यांनी आपल्याला सांगितलं इन्स्टिट्यूटवाल्यांनी किती लोकं असतील, बोलून तुम्ही कार्यक्रम ठेवा. बरीचशी गोरगरीब लोकं आहेत आपल्या परिसरात, पेण तालुक्यात, middle class, lower middle class यांना त्याचा बेनिफिट जावा म्हणून आपण हा कार्यक्रम ठेवलेला आहे. आणि ह्याच्यात मेन म्हणजे काय, तुमचं ऑपरेशन, औषधं आणि ट्रीटमेंट आणि फर्दर चेकअप पण हेच लोकं इकडे येऊन करतील लोकलला, म्हणून ह्या लोकांना, गरजू लोकांना तिकडं मुंबईला जायची गरज नाही. आता आज ज्यांचा जे चेकअप चालू आहे त्यांच्यात कॅटरॅक्टचे जेवढे ऑपरेशन्स आहेत, स्वतः ह्यांची गाडी आहे, हे यांना इकडं घेऊन जातील. दुसऱ्या दिवशी आणून परत इकडं दुसऱ्या दिवशी ऑपरेशन, तिसऱ्या दिवशी यांना आणून सोडतील. जाणं येणं राहणं तिकडं सगळं ह्यांच्याकडनं, या इन्स्टिट्यूटकडनं ह्यांना फ्री आहे. त्यामुळे ह्याची जास्तीत जास्त गरजू लोकांना फायदे झाले आहेत. तुम्ही आत्ताच्या याच्याबरोबर दुसरी व्हिडिओ क्लिप्स पण बघत आहेत, बरेचसे लोक, आदिवासी लोक, वाडीतले लोक येऊन ह्याचा कॅम्पचा फायदा घेत आहेत. हेच आपल्याला देवाने दिलेली कृपा आहे की आपण गरीब लोक, गोरगरीब लोकांची मदत करू शकतो.
सर, आज पेणमध्ये बाफना फाउंडेशनच्या माध्यमातून एक नेत्रदान शिबिर आयोजित केलेलं आहे. तुम्ही त्याचं सर्व काही बघता, काय सांगाल पुढे?
नमस्कार, मी जितेंद्र जाधव, शांतीलाल संघवी I institute Mumbai Wadala यांच्याकडनं आम्ही ही टीम घेऊन आलो आहे सगळे डॉक्टरांची. आणि बाफना फाउंडेशन पेण रायगड यांच्या संयुक्त विद्यमाने ही आपण नेत्रशिबिर आज आयोजित केलेलं आहे. शिबिर सकाळी 9:30 वाजल्यापासून दुपारी 1:30पर्यंत होणार आहे. आज साधारणतः आपण 150 ते 200 लोकांची तपासणी करणार, ज्यांचं वय 50च्या पुढे आहे अशा. आणि ज्या रुग्णांना मोतीबिंदू आहे अशा रुग्णांना आजच म्हणजे शिबिराच्या दिवशीच 1:30 वाजता आपण त्यांना सगळ्या तपासण्या करून प्रायमरी लेवलच्या त्यांचं BP, sugar, मोतीबिंदू आहे की नाही या सगळ्या तपासण्या करून त्यांना वडाळ्याला घेऊन जाणार आहोत. राहणं, खाणं, ऑपरेशन आणि प्रवास हे पूर्णपणे निशुल्क असणार आहे. या शिबिरासाठी बाफना फाउंडेशनचं मोलाचं सहकार्य आपल्याला लाभलेलं आहे आणि असंच भविष्यातही या पेण तालुक्यामध्ये आपल्याला अशी असंख्य शिबिरं आयोजित करून जे काही समाजातील गरजू लोकं आहेत, जे फायनान्शियल विकर आहेत त्यांच्यासाठी काम करायचं आहे. अर्थातच हे काम करत असताना स्थानिक जे काही आपले सामाजिक कार्यकर्ते असतात, सामाजिक संस्था असतात, यांचं सहकार्य आम्हाला अपेक्षित असतं. तर आज या शिबिरासाठी विशालजी बापना यांनी आम्हाला मोलाचं सहकार्य केले, त्याबद्दल मी त्यांचे शांतीलाल संघवी इन्स्टिट्यूटच्या वतीने आभार मानतो. धन्यवाद.
Maharashtra Police News 24साठी रायगड जिल्हा उपसंपादक संजय गायकवाड. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.